बाबा, काय नाव तुमचं?
सोनवणे बाबासाहेब काशीनाथ.
तुमच्या मुलाचं काय नाव?
शरद बाबासाहेब सोनवणे.
त्यांनी उमेदवारी अर्ज भरलाय जुन्नरमधून.
हो, भरला.
कोणी सांगितलं?
बेनकेच्या लोकांनी.
कोण आलं होतं तुमच्याकडं?
भांबरे.
बांबेरे. बर, मग तुमची इच्छा आहे निवडणूक लढवायची, मग तुम्ही कसं काय फॉर्म भरायला लावला?
नाही. अहो, तुम्ही कसा बळी पडला तेच मला कळलं नाही.
बर, मग आता तुमचं काय नियोजन आहे?
त्यांनी आज मला 1:30 ते 2 वाजेपर्यंत घरी मुलगा नाही आणून दिला, तुम्ही पोलीस कंप्लेंट करणार त्यांनी.
कोणाच्या नावाची पोलीस कंप्लेंट करणार?
अतुल बेनकेच्या लोकांच्या नावाची.
बर बर, म्हणजे तुम्हाला निवडणूक लढवायची नाही.
नाही लढायची.
बर, मग तुम्ही माघार घेणार आहात.
माघार घेणार 100%.
बर, तुमच्या मुलाला त्यांनी त्याच्या मनाने गेलंय का त्यांनी नेलंय?
त्याच्या मनाने काय झालं, ते घरी आले होते गाडी नेऊन घेऊन.
मग ते जबरदस्तीने घेऊन गेले?
जबरदस्ती म्हणजे घरी आले, ते म्हणले चला आपल्याला जायचं फॉर्म भरा. आता त्यावेळी आम्हाला फॉर्म म्हणजे काय, आम्हाला एवढं त्यातलं काय एवढं नॉलेज नाही.
कळलं नाही. बर
मी आम्ही काय साधी ग्रामपंचायत लढत नाही, तर इकडे कशाला लढू?
बर, मग तुम्ही तुमच्या मुलाला माघार घ्यायला लावताय.
हो, 100%.
बर, धन्यवाद.